नवजीवन हायस्कूलचे शंकर सदाशिव कुंभार यांचा 41 वर्षानंतर सेवानिवृत्त कार्यक्रम संपन्न. सेवानिवृत्त सत्कार समारंभाचे प्रमुख पाहुणे दादा सुलाड, अध्यक्ष, शिक्षक भरती, पुणे विभाग. कार्यक्रमाचे अध्यक्ष यशवंतराव उर्फ बाळासाहेब भादिगरे, अध्यक्ष, जयसिंगपूर शिक्षण प्रसारक मंडळ. प्रमुख उपस्थिती शाळेचे सेक्रेटरी विजयराज उर्फ राजनवाले, सेक्रेटरी, जयसिंगपूर शिक्षण प्रसारक मंडळ व DR Khamkar, पहिले मुख्याध्यापक, नवजीवन हायस्कूल यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. जयसिंगपूर शिक्षण प्रसारक मंडळ जयसिंगपूरच्या माध्यमातून ऑक्टोबर 1984मध्ये नवजीवन हायस्कूल जयसिंगपूर स्थापना झाली. या नवजीवन हायस्कूलची स्थापना करत असताना पुरोगामी विचारांची मंडळी एकत्र येऊन समाजसेवा करण्याच्या माध्यमातून ही नवजीवन हायस्कूल स्थापन केली. शाळेच्या सुरुवातीला DR Mane, DR Khamkar या दोन शिक्षकांनी आपली कायमस्वरूपी नोकरी सोडून बहुजनांच्या मुलांना चांगल्या पद्धतीचे शिक्षण देण्यासाठी नवजीवनमध्ये रुजू झाले. या सुरुवातीच्या वेळी पहिलीच बॅच 1984ची अगदी चांगली व मजबूत मिळाली. त्यावेळी शिपाई म्हणून काम करत असणारे शंकर सदाशिव कुंभार हे सुद्धा नाममात्र पगारावर शिपाई काम करत होते. आज 41 वर्षाचा कालावधी चांगल्या पद्धतीने प्रामाणिकपणे एकनिष्ठ सर्वांच्यासोबत हसत खेळत राहून पूर्ण केले. आज दिनांक 12 एप्रिल 2025 त्यांचा नोकरीचा शेवटचा दिवस साजरा केला. ही शाळा चालवण्यासाठी चांगले तज्ज्ञ, हुशार, दानशूर अशा तीन व्यक्ती म्हणजेच बाळासाहेब भानिगरे, राजनवाले, डॉक्टर देशपांडे यांनी पुढाकार घेतला. या लहानशा नवजीवन हायस्कूलच्या रोपट्याचे आज हजारो विद्यार्थ्यांचा वटवृक्ष निर्माण झाला आहे. अनेक शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी यांच्यात काम करत आहेत. शंकर कुंभार यांचा निरोप समारंभाच्या वेळी सेक्रेटरी राजनवाले, अध्यक्ष बाळासाहेब भांदिगरे यांनी शाळेचा पूर्ण इतिहास सर्वांच्या समोर ठेवला. त्यावेळी एक शिपाई महिना 100 रुपये पगारामध्ये शाळेतील सर्व काम करत असत. शाळेचे प्रत्येक सुखदुःखामध्ये शंकर कुंभार यांनी शाळेला, शाळेतील विद्यार्थ्यांना, कर्मचाऱ्यांना व इतर पदाधिकाऱ्यांना कोणतीही अडचण न देता आपले कार्य चांगल्या पद्धतीने पूर्ण केले. अशा प्रकारे तोंड भरून कौतुक शंकर कुंभार यांचे झाले. शंकर कुंभार यांच्या निरोप समारंभाच्या वेळी शाळेतील सर्व शिक्षक, विद्यार्थी, शाळेची माजी विद्यार्थी व कुंभार परिवाराचे नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्रत्येकाने शंकर कुंभार यांना पुढील जीवनासाठी भरभरून शुभाशीर्वाद दिले व निरोगी जीवनाच्या शुभेच्छा दिल्या. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.